लोकेशन साईड समोर जाणार कुटुंब समोर जाईल काय प्रतिक्रिया आहे जय महाराष्ट्र अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयामध्ये रत्नागिरी येथे माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे चार मार्च ते आठ मार्च या कालावधीमध्ये हजेरी आणि जी आवश्यक माहिती पुरवण्यासंबंधीचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत त्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी पत्नी आणि माझा मुलगा त्या ठिकाणी हजर राहणार आहे संपूर्ण सहकार्य करण्याची माहिती याची भूमिका आमची त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे आणि त्याबरोबर माझ्या मोठ्या भावाला दीपकला आणि माझी वहिनी अनुराधा ह्या दोघांनासुद्धा यासंबंधीची चौकशीसाठी नोटीस आलेली आहे तीही दोघं त्या ठिकाणी आज दुपारच्या वेळेमध्ये हजर राहून जी माहिती विचारतील त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देणार हा आप, आपल्याला विश्वास देऊ इच्छितो तर पुन्हा एकदा तुम्हाला नोटीस बजावण्यात आलेली असेल ती नेमकी काय आहे हां मलासुद्धा वैयक्तिक त्यांनी उद्या मंगळवार पाच तारखेला दुपारी एक वाजता रत्नाच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासंबंधीची नोटीस दिलेली आहे मी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे हे आपल्याला सांगू इच्छितो साहेब निर्भया बनो कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट असीम सरोदेनी गंभीर आरोप केलेले आहे त्यामध्ये दोन आमदारांना जेव्हा गुवाहाटीला गेलेले होते तेव्हा दोन आमदारांना मारहाण झाली आणि काही एअरॉस्टेसशीचा सुद्धा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला असा आरोप या ठिकाणी झालेला आहे काय वाटत वाटते तुम्हाला निर्भय बनो या माध्यमातून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील त्यांचे सहकारी असतील यांनी संपूर्ण देशामध्ये दे, महाराष्ट्रामध्ये दे, निर्भय बनो या अनुषंगाने एक चळवळ उभी केलेली आहे निश्चितपणे ह्या लोकसभेच्या विधानसभेच्या पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ई व्ही एम मशीन असेल इतर अनेक गोष्टी असतील त्यातल्या अंतर्गत काही गोष्टी असतील त्या जनतेसमोर याव्यात या उद्देशाने कायद्याच्या चौकटी बसून बसून यासंबंधीची माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे अकरा तारखेला रत्नागिरीमध्ये सुद्धा निर्भय बनवण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनजागृतीची सभा होणार आहे त्या सभेमध्ये आम्ही सर्व मंडळी सहभागी होणार आहोत निश्चितपणे एक चांगली भूमिका भूमिका त्यांनी घेतलेली ते स्वागत आहे त्यांनी केलेल्या देशाचं राज्याचं राजकारण आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांनी ती त्यांची ते ते मतं मांडलेली आहेत निश्चितपणे त्या संपूर्ण भूमिकेला वैयक्तिक राजन म्हणून पाठिंबा असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने ती जी भूमिका असेल ती पक्ष नक्कीच जाहीर करेल पण त्यांनी केलेल्या गंभीर आरोपांची चौकशी व्हावी का हा त्यांनी जे आरोप केले ते त्यांना आलेले अनुभव त्यांच्याकडे असलेली माहिती त्याच्या आधारे आरोप केले असतील आरोपांमध्ये तथ्य शंभर टक्के असू शकतं आणि म्हणून त्या आरोपाची चौकशी व्हावी अशा त्याचं माझंही या ठिकाणी स्वतःचं मत आहे अजूनही भाजपला याच रत्ने विधान रत्ने आणि लोकसभा मतदारसंघावरती दावा करताना पाहायला मिळते काय सांगाल वर्षानुवर्षे या ठिकाणी शिवसेना भाजपा युती असताना शिवसेनेचं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब गटाचं त्या ठिकाणी उमेदवार होता त्यानंतर काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवार दिला गेला शिवसेनेकडनं गेले दोन टर्न लोकसभेकरता विनायक साहेबांना संधी दिली दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली दोन्ही निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिकांचे निवडून आले आणि म्हणून आमच्यासमोर भाजपचा उमेदवार उमेदवारी होते आमच्यासमोर अजितदादा गटाचा उमेदवार येऊ दे आणि आमच्यासमोर शिंदे गटाचा उमेदवार होते आम्ही त्यांना आमच्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या तऱ्हेची लढत देऊ आणि मागील काळामध्ये मा जे मताधिक्य मिळालं त्या मताधिक्याचा उच्चांक आम्ही नक्की करू अशी तरी आमची अपेक्षा आहे